चार तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑइल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत साडेसहाला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की चार तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, पाच तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, सहा तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल चार तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल, आमचे माननीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ. कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे, लोकांचं काय काम आहे, हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे.
पण आता त्यांनी.
चार तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑईल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑईल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्याही प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत साडेसहाला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की चार तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, पाच तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, सहा तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल चार तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही.
पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल, आमचे माननीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ. कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे, लोकांचं काय काम आहे, हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे.
पण आता त्यांनी.